येवला नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भाजप, रिपाई घटक पक्ष महायुतीच्या वतीने शनी पटांगणावर भव्य प्रचारसभा आयोजित करण्यात आली आहे. रविवार दिनांक तीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता ही सभा होणार आहे. राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ हे दूरदृश्य प्र प्रणालीद्वारे येवलेकरांशी संवाद साधणार आहेत. तर महायुतीचे नेते व पदाधिकारी हे सभेत जोरदार भाषणाद्वारे येवलेकरांना प्रभावित करणार आहे. येवला नगरपालिकेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, भाजप, रिपाई घटक पक्ष महायुतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तथा उपमहाराष्ट्र केसरी राजेंद्र लोणारी यांच्यासह एकूण सव्वीस नगरसेवक उमेदवार रिंगणात आहेत. येत्या दोन डिसेंबर रोजी मतदान आहे. त्यापूर्वी रविवारी दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता भव्य प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले आहे.
हो, चालेल.
य येवल्या नगरपालिकेच्या होऊ घातलेल्या निवडणुकीच्या प्रित्यर्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, भाजपा, आर पी I युती या स च्या एकत्रितरित्या, संयुक्तरित्या जाहीर प्रचार सभा उद्या संध्याकाळी सात वाजता शनी पटांगण येथे होत आहे. तरी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. आदरणीय भुजबळ साहेब जे आहेत, आपल्याला ऑनलाईन तिकडे संबोधित करणार आहे.